फोटो काढतो.
हा, काढ म्हण, काढ म्हण, काढ म्हण. अगं, आजीचा काढू आपण फोटो आजीचा.
मी काढतो.
तो आजीपाशी जा, मी काढते.
खाऊन उडवा आणि फ्रीज मध्ये ठेवू शिव खावा.
10ला 2, 10ला 2.
दे की ग, दे की ग, दे की ग.
काय देऊ?
मोबाईल.
आजीपाशी बस, फोटो काढते. आजीपाशी बस.
चांगलं आहे.
दे की मोबाईल.
आजीपाशी बस. तो का आजी काय करायला? अयो, तो पेरू तर आळी निघाली, आळी निघाली, आळी निघाली. खूप आहे. बघ तिचा, बघ तिचा, बघ जा. जा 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 जा, जा.
नाही आले.
बघ की तर हाय का नाही तो.
नाही, माझ्या विश्वास ठेवू मी का?
ए पेरू ताळ्या नाही ते, ह्याला काय सुद्धा औषध काय सुद्धा नाही. देशी पेरू आहे, त्या ताळ्या नसतात होत.
तोंडाला बघ की ग, तोंडाला.
मावशे, ही पेरूच मी काढताना कच्च काढलेला आहे, ही ठेवून पिकल्या तर. पिकला पेरू काढलेला असला का मग पेरू काढायचा.
झाडाला पिकलं.
मीठ आण ग दाद्या, मीठ आण जा.
मी दिलं.
हा.
मी दिलं.
मीठ दे.
काल एक पेरू खाल्ला आपण तिथं
आम्ही काढतो.
होय.
मी घ्याल ती
स्टँड वर विकत किती घेऊ वाटतंय का पेरू?
शाळेच्या पोरी घेते, मला घेऊ वाटत का?
मला मला काल लय घेऊ वाटत तिथं बघितलं.
मी घेणार होती पण ही आणते मला घ्यायला होती. बस बाळा.
ती बाय पाठी घेऊन हिंडाली ना, आम्हाला लय घेऊ वाटाल तर.
आणि ती कापते, ती बिपते, ती भाकरी, चटणी मीठ लावते ती.
किती छान लाल दिसते तो.
तोंडाला पाणी सुटते.
आता हे आमच्या तर नवरा झाकून ठेवू ठेवू चिरू चिरू खाते. लय आवडते ते पेरू त्यांना, मला आणि त्यांना.
मला मीठ आवडत नाही.
हा.
पीठ आवडत आहे. मी सगळं पीठ आवडत आहे मला.
मीठ संकट.
मी सगळं पीठ आवडत आहे मला.
आणि ह्या तांदूळाचे काढते ग. हो.
मी तुम्हाला तीच म्हणलं होतं, खुल्या खुल्या पिशव्या ठेवा, कशाला बोलतो.
कुठं आहे ना?
तर मैत्रिणींनो, हिथं आलेली आहे माझी मावशी. ही बसलेली माझी मावशी आणि ती उभारलेली पलीकडे आहे ती माझ्या आईची मावशी, म्हणजे माझी आजी. तर ती असं कढीपत्ता घ्यायला लागलेली आहे. पेरू पण काढलेले आहेत. तर ते सोलापूरमध्ये राहतात, त्यामुळे सिटीमध्ये असतात, त्याच्यामुळे त्यांना हे खूप अप्रूप वाटतं.
तू कुठं जाणार आहेस पिल्या?
तर असं सर्व कढीपत्ता, पेरू असं सगळं त्यांना आईनं काय काय दिलेले आहे, जे आपल्याकडे अवेलेबल असतात खेड्यामधल्या वस्तू, तर तसं ती आई त्यांना देण्याचा प्रयत्न करते. तर इथं असं त्यांनी आता चाललेले आहेत.
पिल्या,
तर लाडू पण म्हणतोय मी जाणार आहे म्हणून रिक्षात बसलाय. तर बघू आता तो रडतोय की काय असं मला वाटायला. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर बाय.